यवतमाळ जिल्ह्यातल्या बोथबोडन या गावात 2003 ते 2020 दरम्यान सुमारे 29 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती. या परिस्थितीवर तोडगा काढत आणि कृषी क्षेत्रातल्या मिळणाऱ्या विविध योजनांचा 100% लाभ घेऊन गावकऱ्यांनी चांगली प्रगती केली आहे. त्यामुळे बदललेली परिस्थिती आणि वातावरणामुळे गावातला शेतकरी सुखकर झाला आहे. पाहुयात समाजासमोर आदर्श निर्माण करणाऱ्या या बोथबोडन गावाची यशोगाथा.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा अत्यंत गंभीर विषय. समाजाला सतवणाऱ्या या प्रश्नाला मोडीत काढत यावर उत्तर देऊन समाजासमोर आदर्श ठेवलाय तो यवतमाळ तालुक्यातला बोथबोडन या गावानं. 2003 नंतर या गावात अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अनेक नेत्यांनी, मान्यवरांनी या गावात भेटी देऊन यावर तोडगा काढण्याचा असफल प्रयत्न केला. पण त्यानंतर मात्र प्रशासनानं यात लक्ष घातलं, सूक्ष्म अभ्यास केला आणि आत्महत्या का होतात यावर उत्तर शोधलं. कृषी विभागानं यावर उपाय म्हणून मोटार पंप आणि ठिबक सिंचन अशा योजना 100% अनुदानावर दिल्या. यामुळं बारमाही शेती होऊन परिस्थिती बदलू लागली.
या गावामध्ये कृषी विभागाने आतापर्यंत साधारणतः 2021-22पासून तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचनचा लाभ आपण दिलेला आहे शेतकऱ्यांना. या व्यतिरिक्त पीक विमा आहे, कृषी यांत्रिकीकरण, फळबाग लागवड आणि जे काही सोयाबीन कापूस उत्पादकता अभियान आहे, या अंतर्गतसुद्धा आपण शेतकऱ्यांना प्रात्यक्षिकाचा लाभ चांगला दिलेला आहे. आणि यामुळे निश्चितच शेतीबद्दल आणि कृषी क्षेत्राबद्दल गावातील शेतकऱ्यांना एक सकारात्मक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे शेतकरी जे आहेत शेती करत आहेत.
माझं जे बोथबोडन गाव आहे हे आत्महत्येसाठी महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात खूप प्रसिद्ध गाव म्हणून होतं. शासनाने त्यांच्या स्तरावर या गावात विविध योजना राबवल्या, जसं सिंचनासाठी पाझर तलाव असेल, पॅकेजच्या ज्या काही योजना होत्या, ऑइल इंजन आहे, मोटर आहे, पाईप आहे, यांचा शेतकऱ्यांना फार मोठा लाभ झाला. दुग्ध व्यवसाय म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी एक इथे जोडधंदा चालू केला आणि प्रत्येक शेतकऱ्यांना दोन दोन दुधाळ जनावरं मिळाल्यामुळे इथे एक जो दुधाचा इथे जो दारूचा महापूर होता तर हा दारूचा महापूर नष्ट होऊन इथे दुधाचा पूर व्हायला लागला आणि निश्चितच इथल्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ व्हायला लागली. सिंचनामुळे गावात समृद्धी आली, दुधामुळे खेळतं भांडवल, खेळता पैसा लोकांच्या खिशात झाला आणि त्यातूनच माझ्या गावाने इथे प्रगती साधली.
पाण्याची समस्या तर संपली आणि त्यासोबत जोडधंदा म्हणून शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळले. याचा मोठा आधार होऊन त्यांचं नैराश्य दूर होऊ लागलं. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे 2020 नंतर तिथे एकही आत्महत्या झाली नाही. शासन योजनांचा योग्य लाभ आणि कष्ट यातून गावाचं रुपडं बदलू लागलं. शेतकरी आनंदी आणि समाधानी झाले.
पहिले योजना भेटली आम्हाला म्हशी, त्याच्यानंतर पॅकेज भेटलं, इंजन, ताडपत्री, विहीर, घरकुल भेटलं आम्हाला. आणि आता पहिल्यापेक्षा चांगलं आहे, पीक पाणी बरं होते पहिल्यापेक्षा.
माझ्या वडिलांनी सुसाईड केलं होतं, म्हणजे आत्महत्या केली होती. आणि हे सिंचनामुळं चांगली प्रगती व्हायला लागली दिवसेंदिवस. आणि माझा मुलगा BComला आहे आणि माझी मुलगी 10वीला आहे.
एकूणच आता यवतमाळ तालुक्यातल्या बोथबोडन या गावानं कात टाकली. आता आत्महत्या बंद झाल्या असून इथं समृद्धी नांदत आहे. शासनाच्या योजनांना मेहनतीची जोड मिळाली आणि या गावानं हा चमत्कार सहज करून दाखवला. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.